आम्ही आज अतिक्रमण काढण्यासाठी गेलो असता अतिक्रमण काढण्याच्या सुरुवातीलाच संबंधित व्यक्तीने इथे येऊन आमचे एस I Shri Vijay Sapkale यांच्यावर पाईपने हल्ला केला. त्याचा व्हिडिओसुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. सदरचा व्हिडिओ आम्हा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ. आता रीतसर आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली आहे. कंप्लेंट दिल्यानंतर पुढची जी कायदेशीर कारवाई आहे नियमोचित, ती कारवाई आमच्या स्तरावर आम्ही आता करू.
स
याबद्दल आमचं जे मत होतं ते आम्ही सांगितलं.
सदर अ, जे अ, ज्याने आपल्यावर अ, अ, हमला केला त्या व्यक्तीचं नाव काय?
त्यांचं भोई म्हणून नाव आहे कोणी.
व्यवसाय काय?
व्यवसाय काय?
चिप चिप वगैरे विकतो तो, बटाटे चिप वगैरे, केळे चिप.
अ, सर, एक अ, नागरिकांमधून काही चर्चा अ, कानावर येत आहेत की अ, अराफत चौकच्या पलीकडे आपण कारवाई नाही क- करत नाहीयेत, प- गांधी चौक आणि या इकडच्याच भागात करत आहेत, त्याविषयी आपल्या प्रतिक्रिया काय आहेत?
सगळ्यात जास्त ट्रॉफिक इथेच जाम होतो. नागरिकांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच आहे.
अच्छा.
या भागातच कालच कंप्लेंट प्राप्त झाली. एक गरोदर बाईला जाताना फार त्रास झाला.
अच्छा.
त्यामुळे आज आम्ही सदरची कारवाई प्रस्तावित केली, परंतु ही प्रस्तावित कारवाईच्या सुरुवातीला संबंधित व्यक्तीने आमच्या अधिकाऱ्यावर हल्ला केला.
हां. अच्छा, तर मग हे कारवाई कंटिन्यू अराफत चौक अ, च्या तिकडं पण असणार आहे का?
तो नंतरचा विषय झाला. सध्या आम्हाला आमच्या लेवलला हा प्रस्तावित विषय सॉल्व्ह करायचा आहे, त्यानंतर तो सॉल्व्ह केला जाईल.
ओके. Okay, thank you.